तर आता ह्याच्यामध्ये याचं प्रमाण का वाढलं? हे पूर्वी आजार नव्हते काय? तर पूर्वी नक्की नव्हते, कारण PCOD आजार पूर्वी अगदी नगण्य असायचा. 10-12 वर्षापूर्वी प्रॅक्टिस सुरू केली तर 6 महिन्यातनं एखाद्या PCODची पेशंट आम्हाला बघायला लागत होते. आता रोज कमीत कमी 4 ते 5 लेडीज हे PCODमध्ये हे आहेत. ह्याचं कारण एकच आहे की सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाईफस्टाईल डिसऑर्डर. पूर्वीच्या खाण्यापिण्यामध्ये बदल ठीक आहे, खाण्यापिण्यात बदल झाला आहे. आपल्या आईवडिलांच्या काळात म्हणजे जे आत्ता मुलं होण्यासाठी कपल ट्रीटमेंट घ्यायलेत त्यांच्या आईवडिलांच्या खाण्यापिण्या आणि दैनंदिन जीवनाच्या रुटीनमध्ये अत्यंत एक व्यवस्थित साचेबद्ध असं होतं. आता कसं आहे, खाण्यापिण्याचं हेच नाही, म्हणजे टाईम टेबल नाही. म्हणजे मी 12 वाजता पण दुपारी जेवू शकतोय, रात्री 12 वाजता पण जेवू शकतोय, 1 वाजता नाईट पार्टी पण करू शकतोय आणि सकाळी 10 वाजता उठू शकतोय. आणि तुमचं खाणं पिणं वागणं प्लस तुमचं इतर पदार्थ म्हणजे घरचं चपाती भाजी भाकरी हे सोडून इतर जे खाणं पिणं जे हॉटेलिंग वगैरे आहेत ना, ह्याच्यानं तुमचे सगळे पॅरामीटर म्हणजे वात पित्त कफ, Ayurveda नुसार वात पित्त कफ हे 3 दोष बिघडले की तुमचे सगळे हे जे वंध्यत्वाची मगाशी जी कारणं सांगितली ह्या कारणावर इफेक्ट होऊन हे प्रमाण वाढलेलं आहे.